नमस्कार मित्रांनो मित्रांनो lagnanantr hoilch prem या स्टार प्रवाह वरील मालिका आता खूप अल्पावधीतच जे आहे ते प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. आता या मालिकेत पुढे काय होणार हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, लग्नाच्या वाढदिवसाचा पहिला महिना साजरा करण्यासाठी सर्वांनी तयारी केलेली असते आणि वाढदिवस साजरा झाल्यानंतर ही गोष्ट जीवा आणि काव्याला मात्र अजिबात आवडलेली नसते आणि काव्या मात्र सर्वांवर रागावून तिथून निघून जाते. तर जीवा सुद्धा सर्वांवर ओरडतो आणि म्हणतो, आम्ही जरा थोडा लागण्याचा प्रयत्न केला तर तुमची अशी नाटकं सुरू होतात. आणि तेव्हा मात्र मालिनीला खूप राग येतो आणि ती बोलते, तुम तुमचे म्हणजे कोणाचे? काव्य असे काहीतरी रिॲक्ट करणार याची आम्हाला अपेक्षा होती, परंतु तुला काय झाले रे? तिकडे आपण पाहतो बाबा जे असतात ते काव्याला समजावत असतात, काव्य आपले दुःख असे सर्वांसमोर उघडे करायचे नाही ग, तर लोक त्याची मस्करी करतात. मग काव्य देखील आश्चर्यचकित होऊन बाबांना विचारते, मग बाबा मी माझ्या दुःखाचं करायचं तरी काय, त्यावर मी कसं रिॲक्ट करू? तेव्हा बाबा बोलतात, आनंदाने सुखाने तू सुखाचा विचार करत जा ना, जे तुझ्या तुझे दुःख आपोआप कमी होतील. तर इकडे मालिनी ही जीवाला आणि सर्वांना बोलते, त्या काव्याचे नखरे आणखी किती सहन करायचे, प्रत्येक गोष्ट आपण तिची समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु ती काही समजायला तयारच नाही. तर आता बाबा सुद्धा तिला समजावत आहेत, परंतु ती समजून घ्यायला तयारच नाही. तेव्हा मात्र नंदिनी आणि पार्थला काय उत्तर द्यायचे हे समजतच नाही. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मालिनी ही काव्याला सुद्धा रागवणार आहे का, हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.